आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये नवं सरकार बनणार. महायुतीमध्ये मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलाय. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला ही माहिती दिलेली आहे. तर विधानसभा निवडणुकीचा निकाल काल लागलेला आहे आणि मोठ्या संख्येने Mahayuti विजयी झालेली आहे. त्यानंतर आता मंत्रिमंडळ कधी स्थापन होणार याची उत्सुकता लागलेली होती. तर विश्वसनीय सूत्रांकडून जय महाराष्ट्रला माहिती मिळाली आहे, येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये नवं सरकार बनण्याची दाट शक्यता आहे. महायुतीमध्ये मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. भाजपाच्या सगळ्यात जास्त सीट निवडून आलेल्या आहेत, तर त्यापाठोपाठ शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी. त्यामुळे आता संपूर्ण महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात या फॉर्म्युलानुसार महाराष्ट्रामध्ये नवं सरकार बनणार आहे. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे. तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता मंत्रिमंडळ कधी स्थापन होणार अशी उत्सुकता होती. उद्या मंत्रिमंडळ स्थापन होण्याची शक्यताही वर्तवली जाते. विश्वसनीय सूत्रांकडून तशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मंत्रिपदाचा फॉर्म्युला देखील ठरलेला आहे. महायुतीमध्ये मंत्रिपद कशी आणि कोणाकडे जातील याचा फॉर्म्युला ठरवण्यात आला आहे. भाजपाला सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत. एकशे बत्तीस जागांवरती भाजपा निवडून आलेली आहे, तर सत्तावन्न शिवसेनेकडे जागा गेलेल्या आहेत. त्यामुळे दर सात मंत्र्यांमागे एक असा असं मंत्रिपद मिळणार आहे. भाजपाला सगळ्यात जास्त मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर कसं असेल हे नवं मंत्रिमंडळ पाहूयात. भाजपाला बावीस मंत्रिपद मिळणार, तर राष्ट्रवादीकडे दहा मंत्रिपद जाणार आहेत. शिवसेनेला बारा मंत्रिपद मिळणार. एकशे बत्तीस, सत्तावन्न आणि एकेचाळीस अनुक्रमे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीला जागा मिळालेल्या आहेत आणि त्यानुसार ही मंत्रिपदं विभागली जाणार आहेत. दर सात मंत्र्यामागे एक, दर सात आमदारांमागे एक मंत्रिपद विभागलं जाणार आहे.